तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण जे आहे समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले GK questions cover करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांसाठी या दोन्ही भरतीसाठी 470 पेजेसचे आपण एक PDF तयार केलेली आहे, 149 मध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थी जोही आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी सुपर क्लासला एक लाईक पण नक्कीच करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे तो कव्हर करूया. जे का रंजले गांजले या हे जे अभंग आहे विद्यार्थ्यांनो खालीलपैकी कोणाचा आहे ते विचारलेलं आहे. अभंगाचं नाव घ्या लक्षात, जे का रंजले गांजले हा अभंग आहे. संत रोहिदास, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज किंवा संत रुक्मिणी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. संत तुकाराम महाराज यांचा जो आहे जे का रंजले गांजले हा जो अभंग आहे तो असलेला दिसून येतो. प्रश्न आहे दुसरा, यशवंत धरण महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. यशवंत धरण कोणत्या नदीवर आहे विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे या ठिकाणी गोदावरी, गंगा, बोर किंवा कोयना. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. बोर नदीवर जो आहे यशवंत धरण आहे. यशवंत धरण कोणत्या जिल्ह्यात येते? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये यशवंत धरण आहे. या धरणामार्फत जे आहे कोणकोणत्या जिल्ह्याला पाणी पुरवठा केला जात असतो? तर पहिल्या क्रमांकाचा विद्यार्थ्यांनो सोलापूरच आहे. दुसरा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पुणे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आता सोलापूर आणि पुणे या दोन जिल्ह्याला जे आहे, तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आणखी एक जिल्हा आहे म्हणजेच काय अहमदनगर या जिल्ह्याला देखील पाणी पुरवठा केला जात असतो हे लक्षात येते. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा. आणि या धरणामध्ये जे आहे मुळा मुठा या दोन्ही नद्यातील पाणी जमा होत असते. तर प्रश्न तिसरा की न्यायमूर्ती रानडे यांचे राजकीय गुरु खालीलपैकी कोणते व्यक्ती होते ते आपल्याला विचारलेलं आहे. न्यायमूर्ती रानडे यांचे, तर या ठिकाणी दिलेले आहे महात्मा फुले, गोपाळ गोखले, पंडित नेहरू किंवा विनोबा भावे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो किती 2, गोपाळ गोखले यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो काय न्यायमूर्ती रानडे यांचे राजकीय गुरु होते. आता विद्यार्थ्यांनो पुढे जाण्याआधी विद्यार्थ्यांना तुम्ही जर MPSC ची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत MPSC वाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam MPSC Rajyaseva foundation batch 2025. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर सर्व बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत. जर आपण या बॅचेसची ओरिजिनल किंमत पाहिली तर या ठिकाणी 19,999 आहे, पण ही बॅच सध्या ऑफरमध्ये आपल्याला 5,999 मध्येच मिळत आहे. यामध्येही विद्यार्थ्यांनो आपल्याला 1,000 पर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपला coupon code दिसत आहे तो एनरोल करते वेळेस नक्कीच या ठिकाणी टाकायचा आहे.
आणि त्याच्यानंतर ही दुसरी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation batch आहे. ही बॅच जी आहे नवीन वर्णात्मक पॅटर्न 2025 नुसार आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळल्या जाणार आहेत. जर या बॅचची किंमत आपण ओरिजिनली पाहिली तर 19,999 आहे, पण सध्या ही बॅच विद्यार्थ्यांनो आपल्याला भेटत आहे या ठिकाणी 5,999 मध्ये. यामध्ये देखील आपल्याला जर 1000 पर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे. तर या ठिकाणी तिसरी बॅच पहा, मुख्य MPSC combine main group B 2024 साठी ही बॅच आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत जर आपण पाहिली 3,999 आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांना 999 मध्येच मिळत आहे. या 999 मध्ये पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल तर आपल्या स्क्रीनवर जो कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. त्याच्यानंतर चौथी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK MPSC combine exam 2025 foundation batch आहे, ज्या बॅचची ओरिजिनली किंमत 5,999 आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांनो 2,999 मध्ये ऑफरमध्ये मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला जो आहे 1000 पर्यंत डिस्काउंट हवा असेल, कुपन कोड नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. आणि शेवटची बॅच या ठिकाणी पहा, मुख्य MPSC main batch 2024 साठी जे आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच राहणार आहे. या बॅचची किंमत आपल्याला 3,999 दिलेली आहे, पण सध्या ही ऑफरमध्ये 999 मध्येच मिळत आहे. पण यामध्ये देखील आपल्याला पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल, कुपन कोड स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. आणि या बॅचमध्ये एनरोल करण्यासाठी या सर्व बॅचेसचा लिंक विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी बॅचेसमध्ये एनरोल करायचा आहे. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे चौथ्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे, वादळ संशोधन केंद्र भारतातील कोणत्या शहरामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. वादळ संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे विद्यार्थ्यांनो, येत असेल तर कमेंट करून लगेच सांगायचं आहे. ऑप्शन दिलेले आहे अहमदनगर, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो दिल्ली आहे, बेंगलोर आहे किंवा अहमदाबाद. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 2 म्हणजेच बेंगलोरमध्ये जे आहे वादळ संशोधन केंद्र स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न पाचवा. तर प्रश्न पाचवा असा आहे, वोटिंग मशीनचा जो वापर आहे सर्वप्रथम कोणत्या वर्षी करण्यात आलेला होता भारतामध्ये ते विचारलेलं आहे. सर्वप्रथम वोटिंग मशीनचा, ज्याला EVM देखील म्हटले जाते, 1996 मध्ये, 1997 मध्ये, 1998 किंवा 99. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. 1999 मध्ये सर्वप्रथम जो आहे वोटिंग मशीन म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, EVM चा जो आहे वापर केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. कोणत्या ठिकाणी केलेला होता तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो गोवा या ठिकाणी सर्वप्रथम केला होता. कशाची निवडणूक होती तर या ठिकाणी होती विधानसभा निवडणूक. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गोवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सर्वप्रथम EVM चा वापर केलेला होता, हे लक्षात येते.
प्रश्न सहावा कव्हर करूया. शिक्षक दिन म्हणून खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस साजरा केला जात असतो ते प्रश्नात आपल्याला विचारलेलं आहे. शिक्षक दिन म्हणून कोणाचा जन्मदिवस साजरा होतो? महात्मा गांधी, पंडित नेहरू, सर्वपल्ली राधाकृष्ण किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, म्हणजे सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जो जन्मदिवस आहे शिक्षक दिवस म्हणून साजरा होत असतो, हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सातवा. देशाच्या राष्ट्रपतीचा प्रमुख सल्लागार खालीलपैकी कोण असतो? राष्ट्रपतीचा प्रमुख सल्लागार ऑप्शन मध्ये दिलेले आहे पंतप्रधान, उपराष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा राज्यपाल. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आहे या ठिकाणी एक योग्य पंतप्रधान हा जो असतो राष्ट्रपतीचा प्रमुख सल्लागार असतो. पंतप्रधान होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती असते विद्यार्थ्यांनो? तर 25 वर्ष असलेली दिसून येते आणि जास्तीत जास्त 64 हे असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 8व्या क्रमांकाचा. तर असा आहे, महाराष्ट्र पठाराची निर्मिती खालीलपैकी कशाच्या उद्रेकाने झालेली आहे ते विचारलेलं आहे. महाराष्ट्र पठाराची जशी की विद्यार्थ्यांना कोणते आहे, दख्खन पठार हे सर्वात जास्त आहे. ठीक आहे, तर पाणी, गॅस, हवा किंवा ज्वालामुखी. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. ज्वालामुखीने जे आहे, ज्वालामुखीच्या उद्रेकाने जे आहे महाराष्ट्र पठाराची निर्मिती झालेली आहे. तर प्रश्न कव्हर करूया 9व्या क्रमांकाचा. सर्व साक्षी जगतपती त्याच नकोच मध्यस्थी असे विद्यार्थ्यांनो कोणाचे ब्रीदवाक्य होते, कोणत्या समाजाचे ब्रीदवाक्य होते ते विचारलेलं आहे. सर्व साक्षी जगतपती त्याच नकोच मध्यस्थी ब्राह्मो समाजाचे होते का, आर्य समाज किंवा या ठिकाणी प्रार्थना समाज किंवा सत्यशोधक समाज. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. सत्यशोधक समाजाचे जे आहे काय होते या ठिकाणी ब्रीदवाक्य, सर्वसाक्षी जगतपती त्याच नकोच मध्यस्थी. आता या ठिकाणी सत्यशोधक समाजाची स्थापना जी आहे विद्यार्थ्यांनो कधी झालेली आहे, तर सप्टेंबर या ठिकाणी 1873 मध्ये झालेली आहे. कोणत्या ठिकाणी? पुणे येथे करण्यात आलेली आहे. कोणी केलेली आहे सर्वांनाच माहित आहे, महात्मा फुले यांनी केलेली आहे, हे आपल्याला लक्षात येते. करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न कव्हर, जो की आहे 10व्या क्रमांकाचा. भारतातील एकूण क्षेत्रफळाच्या 10% पेक्षा जास्त जे आहे विद्यार्थ्यांनो क्षेत्रफळ कोणत्या राज्याने व्यापलेली आहे, जे की सर्वात जास्त आहे? कोणते राज्य आहे ते? राजस्थान, गुजरात, छत्तीसगड किंवा हरियाणा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. राजस्थान राज्याने एकूण क्षेत्रफळापैकी भारताच्या 10% पेक्षा जास्त क्षेत्रफळ व्यापलेले आहे. आता जर आपण पाहिले की आपल्या महाराष्ट्र राज्याने जे आहे विद्यार्थ्यांनो किती क्षेत्रफळ व्यापलेले आहे, तर 9% पेक्षा जास्त जे आहे क्षेत्रफळ हे सरासरी व्यापलेले आहे, त्याच्यापेक्षा जास्त कव्हर म्हणजेच कव्हर केलेले आहे हे लक्षात येते. मूलभूत हक्क कमी किंवा जास्त करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे आहे ते विचारलेलं आहे. मूलभूत हक्क कमी किंवा जास्त करण्याचा जो अधिकार आहे तो विधानसभा, लोकसभा, संसद किंवा राज्यसभा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, संसदेकडे या ठिकाणी मूलभूत हक्क कमी किंवा जास्त करण्याचा जो अधिकार आहे संविधानाने दिलेला आहे.
प्रश्न 12वा, महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते पठार येते ते आपल्याला सांगायचं आहे. कोणते पठार येते पुणे जिल्ह्यामध्ये? तर मालेगाव, खानापूर, मांजरा किंवा या ठिकाणी सासवड. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. सासवड पठार जे आहे पुणे जिल्ह्यामध्ये स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. आता हे जे सासवडचे पठार आहे विद्यार्थ्यांनो, म्हणजे सासवड हे जे ठिकाण आहे विद्यार्थ्यांनो, हे कोणत्या नदी किनारे येते? तर कऱ्हा नदीच्या काठी असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. मालेगाव पठार कोणत्या जिल्ह्यात येते? तर या ठिकाणी अहमदनगर या जिल्ह्यामध्ये येते. कोणत्या तालुक्यामध्ये? तर आहे या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये असलेली दिसून येते. आता खानापूरचे पठार विद्यार्थ्यांनो कोणत्या जिल्ह्यात येते हे आपल्याला जर पाहायचं झालं तर खानापूरचे पठार जे आहे या ठिकाणी सांगली या जिल्ह्यात येते हे आपल्या सर्वांना दिसून येते. आता या ठिकाणी जर आपण पाहिले की मांजरा पठार कोणत्या जिल्ह्यात येते विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी तो जिल्हा आहे बीड तसेच ठाणे, बीड तसेच ठाणे या दोन जिल्ह्यात येतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कवर करूया प्रश्न या ठिकाणी 13वा, पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार विश्वनाथ आनंद, रोहित शर्मा, मनिका बत्रा किंवा या ठिकाणी विनेश फोगाट. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. विश्वनाथन आनंद यांना पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे हे लक्षात येते. प्रश्न कवर करूया या ठिकाणी 13वा जो की आहे आपल्या समोर या ठिकाणी, सॉरी 14वा. तर महाराष्ट्राच्या पठारावरून पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी नदी कोणती आहे ते विचारलेलं आहे. पठारावरून पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी यमुना, गंगा, तापी किंवा नर्मदा. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 3 म्हणजेच तापी ही जी नदी आहे महाराष्ट्र पठाराच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी एक नदी असलेली लक्षात येते. तर कवर करूया प्रश्न 15वा जो की आहे पुणे ते पनवेल या दोन ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट येतो किंवा लागतो ते विचारलेलं आहे. कोणते दोन ठिकाण आहेत? पुणे पनवेल हे दोन आहेत. माळशेज घाट, कुसूर घाट, दिवे घाट किंवा पाचगणीचा घाट. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. कुसूर घाट जो आहे पुणे ते पनवेल या दोन ठिकाणादरम्यान लागत असतो. प्रश्न 16वा, धरणातील साठवलेल्या पाण्यामध्ये कोणत्या ऊर्जेचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. धरणातील जे साठवलेले पाणी असते तर स्थितीज ऊर्जा असते का, अपारंपरिक ऊर्जा, गतिज किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 1, स्थितीज ऊर्जेचा जो समावेश आहे धरणातील जे साठवलेले पाणी असते हे दिसून येते. तर कवर करूया प्रश्न 17वा, मुंब्रा हे प्रसिद्ध बंदर कोणते बंदर म्हणून ओळखले जात असते? मुंब्रा येथील बंदर जे आहे कोणते बंदर म्हणून ओळखले जाते? चुनखडी बंदर, रेती बंदर, खडक किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. मुंब्रा बंदर जे आहे रेती बंदर म्हणून ओळखले जात असते.
प्रश्न 18वा, कोल्हापूर सावंतवाडी या ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो ते विचारलेलं आहे. कोल्हापूर ते सावंतवाडी या दोन ठिकाणादरम्यान लागणारा घाट विचारलेला आहे. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी रामघाट, पारघाट, फोंडाघाट किंवा कोसूर. ऑप्शन क्रमांक 1 रामघाट जो आहे कोल्हापूर सावंतवाडी या दोन ठिकाणादरम्यान आहे हे लक्षात येते. प्रश्न 19वा, मराठी भाषेचे पाणिनी या नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जात असते? मराठी भाषेचे पाणिनी असे कोणाला म्हणतात? तर दादोबा पांडुरंग, विनोबा भावे, दादाभाई नौरोजी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 1, दादोबा पांडुरंग यांना जे आहे मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात हे आपल्या लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 20वा. तर असा आहे, विनोबा भावे यांचे संपूर्ण नाव खालीलपैकी कोणते आहे? विनोबा भावे यांचे संपूर्ण नाव विचारलेले, तर विनायक नरहरी भावे आहे का, विनायक नंदू भावे, विनायक नरसिंहा भावे किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. विनोबा भावे यांचे संपूर्ण नाव जे आहे विनायक नरहरी भावे असे आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. प्रश्न 21वा की सिद्धार्थ कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी केलेली आहे ते विचारलेलं. सिद्धार्थ कॉलेजची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, महात्मा गांधी यांनी, पंडित नेहरू किंवा पंडिता रमाबाई. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. म्हणजेच काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केलेली आहे. कव्हर करूया प्रश्न 22वा, तात्या टोपे यांना कोणत्या ठिकाणी जाहीर फाशी देण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत तात्या टोपे, क्रांतिकारी आहेत तात्या टोपे यांनी. तर सिपरी, खडकी, तळेगाव किंवा या ठिकाणी माणगाव. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ते ठिकाण आहे शिवपुरी. या ठिकाणी जे आहे शिवपुरी या ठिकाणी जाहीर फाशी कोणाला देण्यात आलेली होती? तात्या टोपे यांना देण्यात आलेली होती. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 23वा. तर असा आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कोणत्या ठिकाणी येते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे मुख्यालय? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे नाशिक, नागपूर, गडचिरोली किंवा सिंधुदुर्ग. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. नागपूर या ठिकाणी जे आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे मुख्यालय आहे. कव्हर करूया प्रश्न 24वा, बिमस्टेकचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या देशात आहे ते विचारलेलं. बिमस्टेकचे मुख्यालय तर मुंबई, दिल्ली, ढाका किंवा चेन्नई. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 3 म्हणजेच ढाका येथे या ठिकाणी बिमस्टेकचे मुख्यालय आहे. ढाका हे कोणत्या देशात येते? तर या ठिकाणी बांगलादेश यामध्ये असलेले दिसून येते. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न 25वा जो की आहे आपल्यासमोर या ठिकाणी, मानवी मूत्रातून उत्सर्जित होणारे एकमात्र जीवनसत्व कोणते आहे? उत्सर्जित होणे काय? उत्सर्जित होणे म्हणजे काय? बाहेर पडणे, बाहेर पडण्याला उत्सर्जित. तर जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व सी किंवा जीवनसत्व क. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 3. जीवनसत्व सी जे आहे हे मूत्रामार्फत जे आहे विद्यार्थ्यांनो उत्सर्जित होते, बाहेर पडत असते. ती 3 ते 4 महिने जे आहे विद्यार्थ्यांनो, आपण जर सी जीवनसत्वाचे फळे असेल काही असेल जर नसेल खाल्लेले तर या ठिकाणी 3 ते 4 महिनेच आपल्या शरीरामध्ये राहू शकते. ठीक आहे, कव्हर करूया प्रश्न 26वा. सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य कोठून घेण्यात आलेले आहे ते विचारलेलं आहे. सत्यमेव जयते किती महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांना कळतच आहे. तर महाभारत, गीता किंवा या ठिकाणी रामायण किंवा उपनिषद मुंडक. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य आहे 4. मुंडक उपनिषद मधून जे आहे सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य घेण्यात आलेले आहे. 27वा प्रश्न असा आहे, WTO ची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? WTO ची स्थापना, चला सांगा येत असेल उत्तर तर 1 जानेवारी 1997, 1992, 1994 किंवा 95. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 4. म्हणजेच काय, 1 जानेवारी 1995 रोजी जे आहे विद्यार्थ्यांनो कशाची, तर WTO ची स्थापना झालेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 28वा. तर गुण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? गुण शब्दाचा विरुद्धार्थी शब्द मराठी व्याकरण आपण कव्हर केलेली आहे या प्रश्नामध्ये. किरट, अवगुण, वितर किंवा विलय. तर नॉर्मलचा प्रश्न आहे, अवगुण जे आहे गुण या शब्दाचा काय आहे विद्यार्थ्यांनो, विरुद्ध अर्थी असलेला एक पर्यायी शब्द दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी 29वा, वात या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? TCS ने विचारलेले प्रश्न आहेत हे. वात शब्दाचा समानार्थी शब्द अनिल, वारा, मरुत किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, मरुत, वारा तसेच अनिल हे सर्व जे आहे वात शब्दाचे समानार्थी असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. प्रश्न 30वा की ऐक्यवर्धिनी सभेची स्थापना कोणत्या व्यक्तींमार्फत झालेली आहे ते विचारलेलं आहे. ऐक्यवर्धिनी सभेची स्थापना, तर ऑप्शन दिलेले आहे विनायक सावरकर, महर्षी कर्वे किंवा या ठिकाणी न्यायमूर्ती रानडे किंवा वासुदेव बळवंत फडके. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, वासुदेव बळवंत फडके यांनी जे आहे ऐक्यवर्धिनी या सभेची स्थापना केलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं अतिशय गरजेचे असते पुढची सुपर क्लास अशाच प्रकारची एकदम फ्रीमध्ये तुमच्या समोर येण्यासाठी. ठीक आहे, आणि जे MPSC वालाने जे आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासाठी बॅचेस लॉन्च केलेले आहेत, जर तुम्ही MPSCची तयारी करत असाल तर त्यामध्ये नक्कीच एनरोल करायचं आहे. सर्व बॅचेसचा जो लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, सर्वांनीच व्हिजिट नक्कीच करायचं आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला नक्कीच दाखवायचं आहे, थोडंसं गरजेचं असतं. चला मग भेटूया पुढच्या नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.